नमस्कार कृषी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही नव्याने आपल्या चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला वळूया आपण बातमीकडे. कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, वीसव्या हप्त्यापूर्वी सरकारने केला मोठा बदल. जर तुम्हीही पंतप्रधान किसान सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कोट्यवधी शेतकरी पी एम किसान निधीच्या वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. वीसवा हप्ता एक एप्रिल ते एकतीस जुलै दरम्यान शेतकऱ्यांना मिळू शकतो. त्याची तारीख अद्याप निश्चित झालेली नाही. दरम्यान कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पी एम किसान वेबसाईटवर आवश्यक बदल करण्यात आले आहे. सरकारने केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांची मोठी सोय होईल. यानंतर ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही कारणास्तव हप्ता मिळत नाही त्यांना आता काळजी करण्याची गरज नाही. सरकारने प्रत्येक जिल्ह्यात एक विशेष नोडल अधिकारी नियुक्त केला आहे. तुम्ही या संदर्भात त्यांच्या मोबाईल नंबरवर किंवा ईमेल तक्रार करू शकता. तुम्ही तुमच्या घरी बसून आरामात नोडल अधिकाऱ्यांचे नंबर आणि ईमेलची माहिती ऑनलाईन मिळवू शकता. यासाठी प्रक्रिया जाणून घ्या. सर्वप्रथम तुम्ही पी एम किसान वेबसाईटवर P M Kisan dot G O V dot in वर जा. त्यानंतर फार्मर कॉर्नरमधील सर्च your point of कॉन्टॅक्टवर click करा. येथे राज्य निवडल्यानंतर तुम्हाला त्यांच्या नोडल अधिकाऱ्यांशी संबंधित माहिती मिळेल. जिल्ह्याच्या नोडल अधिकाऱ्यांबद्दल माहितीसाठी तुम्ही सर्च डिस्ट्रिक्ट नोडल तपासू शकता. येथे तुम्ही तुमचे राज्य आणि जिल्हा निवडा आणि सर्च बटन दाबा. जर तुम्हाला महाराष्ट्रातल्या नोडल अधिकाऱ्यांची यादी हवी असेल तर महाराष्ट्र निवडा आणि जर तुम्हाला सोलापूरच्या नोडल अधिकाऱ्यांची यादी हवी असेल तर सोलापूर निवडा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. लहान शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. सरकार दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांची आर्थिक मदत देते, जी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही योजना एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सुरू करण्यात आली. याचा लाभ दोन हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मिळतो. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यास आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. तर धन्यवाद.